Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्य.
नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर भीषण अपघात, 4 गंभीर तर 4 किरकोळ जखमी. जिंदाल कंपनीजवळ झाला अपघात. मुंबई आग्रा महामार्गावर भीषण अपघात, 4 गंभीर 4 किरकोळ जखमी. जिंदाल कंपनीजवळील अपघात. दिनांक 19 एप्रिल मुंबई आग्रा महामार्गावर दुपारी सुमारे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास जिंदाल कंपनीजवळ एक भीषण अपघात झाला. नाशिकहून मुंबईकडे जात असलेली एक कार क्रमांक MH 17 DC 2343 व बोलेरो क्रमांक MH 06 AW 4329 यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात 4 जण गंभीर जखमी झाले असून 4 ते 6 जण किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच गोंदे फाटा येथे सदैव कार्यरत असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचली आणि सर्व जखमींना तात्काळ घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातात जखमी झालेले नागरिक: दीपाली दत्तात्रय देशमुख वय 34, तेजल बाळासाहेब घिघे वय 18, ज्ञानेश्वरी बाळासाहेब घिघे वय 19, सुरेखा बाळासाहेब घिघे वय 30, अनंत देवराम कांबळे वय 41, तुझ्या बाळासाहेब घिघे वय 8, सर्वजण रहिवासी राजूर, अकोला जिल्हा, अहमदनगर. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वेग आणि रस्त्याची स्थिती हे संभाव्य कारण मानले जात आहे. जखमींच्या उपचारासाठी आवश्यक ती सर्व मदत रुग्णालयात दिली जात आहे. स्थानिक प्रशासन व पोलीस अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.